नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचा हप्ता हा माननीय पंतप्रधानांनी 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसी येथून PM किसानचा 20वा हप्ता जारी केलेला आहे. आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. त्या अगोदर केंद्र व राज्य शासनाने एक महत्वाची सूचना शेतकऱ्यांसाठी आता जाहीर केली आहे. कोणत्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाहीये हे आता याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता तुम्हाला हप्ता हा नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे का नाही पाहायचं आहे, कारण की काही शेतकऱ्यांना आता PM किसानचा 20वा हप्ता देखील मिळालेला नाही. तर तो कशामुळे मिळालेला नाही, चला पाहूयात. शेतकरी मित्रांनो, PM किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी eKYC अनिवार्य आहे. OTP आधारित eKYC PM किसान पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित eKYC साठी जवळच्या CSC केंद्राशी संपर्क साधता येईल. आता महत्वाची सूचना पाहूया तिथे. तर विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखलेली आहेत जी PM किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निष्कर्षांतर्गत येऊ शकतात. यामध्ये उदाहरणार्थ 1/2/2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी, ज्या प्रकरणांमध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, उदा पती पत्नी दोघेही प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन व इतर, प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणांचे फायदे तात्पुरते आता रोखण्यात आलेले आहेत. म्हणजे 1/2/2019 नंतर ज्या शेतकऱ्यांच्या मालकीची जमीन झालेली आहे त्या शेतकऱ्यांचे हप्ते रोखण्यात आलेले आहेत. पुन्हा एका घरातून जे पती पत्नी किंवा दोघेही प्रौढ सदस्य किंवा अल्पवयीन इतर, म्हणजे एका घरातून दोन व त्याच्या अधिक लोक PM किसान व नमो शेतकरीचा लाभ घेत असतील तर या शेतकऱ्यांना वगळण्यात आलेला आहे किंवा त्यांचे हप्ते तात्पुरते रोखण्यात आलेले आहेत. अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना PM किसान वेबसाईट, मोबाईल ॲपच्या नो युजर स्टेटस KYC किंवा किसान सन्मान मित्र चॅटबॉटवर त्यांची पात्रता स्थिती तपासण्याची विनंती करण्यात येत आहे. तुम्हाला यादी देखील पाहायची आहे. यादीत नाव असेल तर पात्र आहात, नसेल तर पात्र नाहीयेत. तसेच इथे आणखीन एक पर्याय दिलेला आहे, तो म्हणजे PM किसानच्या वेबसाईटवर मोबाईल ॲपच्या नो your status KYC किंवा किसान ई मित्र चॅटबॉटवर तुम्ही तुमची पात्रता स्थिती तपासू शकता. नो your status कुठे आहे पाहायला गेलं तर येथे पाहू शकता, इथे लिहिलेलं आहे तुमची स्थिती जाणून घ्या, याच्यावर जाऊन तुम्ही तुमचे स्टेटस तपासू शकता. आता PM किसान योजनेचा हप्ता कोणाला मिळणार आहे, ते नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे का नाही व कधी मिळणार आहे, तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता, शेतकऱ्यांसाठी खुशखबर, PM किसानचा हप्ता मिळाला, आता नमोचा हप्ता देखील मिळणार. म्हणजे शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली आहे. आता महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंदर्भात मोठी घोषणा केली आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तसेच PM किसानचा हप्ता जर तुम्हाला आलेला नसेल तर तुम्ही तुमचे स्टेटस चेक करा किंवा 1 ते 2 दिवसामध्ये म्हणजे पुढील 24 तासाच्या आत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील.
तर पाहायला गेलं तर या 10 बँकांमध्ये आता जमा होणार आहेत नमो शेतकरी योजनेचे पैसे. आता त्या 10 बँका कोणत्या आहेत आपल्याला सविस्तररित्या पाहायचं आहे. हा व्हिडिओ खूप मोठा नाही, मात्र तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून सविस्तर माहिती मिळेल व कोणतेही तुमच्यामध्ये आता अफवा पसरणार नाहीये. तर पाहू शकता कोणत्या बँक आहेत. तर पहिली बँक आहे आपल्याला पाहायची आहे, ती पहिली बँक म्हणजे bank of Baroda. Bank of बडोदामध्ये bank of Baroda जी आहे तिच्यामध्ये आता तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. या बँकेमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, बँक ऑफ बडोदा. दुसरी SBI bank आहे. SBI बँकेमध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांचे खाते आहेत, तर त्या बँकेत देखील पैसे जमा होतील. तिसरी बँक आणि महत्वाची बँक आहे post office bank. Post office बँकमध्ये देखील तुमच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होतील. पोस्ट बँकेत खाते असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. त्यानंतर बँक ऑफ इंडिया आहे, ती म्हणजे जी आहे चौथी bank, bank of India. Bank of इंडियामध्ये जर तुमचे खाते असतील तर तुमच्या खात्यात लवकरच PM नमो शेतकरी योजनेचा निधी जमा होणार आहे. तसेच पाचवी बँक आहे महाराष्ट्र ग्रामीण बँक. महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये आता खूप साऱ्या शेतकऱ्यांनी त्यांचे खाते काढलेले आहे, म्हणून महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये तुमच्या खात्यात 2000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर सहावी बँक आहे कोटक बँक. कोटक बँकेत शेतकऱ्यांचे खाते असते, म्हणून या बँकेत देखील आता पहिल्या टप्प्यात या शेतकऱ्यांना पैसे मिळतील. त्यानंतर तुम्हाला ही बँक माहितच असेल, जसे की ICICI bank. ICICI बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात या 2000 रुपये जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपयांचा लाभ जमा केला जाणार आहे. तसेच आठवी बँक आहे. आठवी बँक पाहायला गेलं तर आठवी बँक इथे पाहू शकता HDFC bank. HDFC बँकेत शेतकऱ्यांचे खाते असते आणि या शेतकऱ्यांच्या या बँकेत ज्यांचे खाते आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यांच्या खात्यामध्ये रुपये 2000 जमा होणार आहेत. तुम्हाला 2000 रुपये मिळणार आहेत. PM चे 2000 देखील मिळालेले आहेत. तसेच आपल्याला नवी बँक आहे. नवी बँक आहे पंजाब नॅशनल बँक. पंजाब नॅशनल बँकेत जर खाते असेल तर तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा व्हायला सुरुवात होतील. त्यानंतर आता दहावी आणि महत्वाची बँक आहे युनियन बँक. युनियन बँक आता नवीन आहे व या बँकेमध्ये शेतकऱ्यांनी खाते काढलेले आहे, म्हणून त्यांच्या खात्यात देखील आता 2000 रुपये जमा होणार आहेत. तसेच आता पुढील आपण येथे पाहू शकता या 10 बँकेत तुमच्या खात्याचे पैसे जमा होणार आहेत. पहिली आहे बँक ऑफ बडोदा, दुसरी आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. पहिली पाहू शकता, पहिली बँक ऑफ बडोदा, दुसरी स्टेट बँक ऑफ इंडिया, तिसरी बँक आहे पोस्ट ऑफिस बँक, चौथी बँक आहे बँक ऑफ इंडिया, पाचवी बँक आहे महाराष्ट्र ग्रामीण बँक, सहावी बँक आहे कोटक बँक, सातवी बँक आहे ICICI bank, आठवी बँक आहे HDFC bank, नववी बँक आहे पंजाब नॅशनल बँक आणि दहावी महत्वाची बँक आहे युनियन बँक. या ज्या ज्या शेतकऱ्यांचे या बँकेमध्ये खाते आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे 2000 जमा होतील. मात्र आता हे शेतकरी पात्र असणार आहे. जसं की मी सुरुवातीला सांगितलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचे मालकी त्यांच्या शेतावर 2019 नंतर आहे त्या शेतकऱ्यांना मिळणार नाही, मात्र 2019 अगोदरच्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळतील.
तसेच महत्त्वाचे म्हणजे EKYC प्रक्रिया व किसान कार्ड असेल तर तुमच्या खात्यामध्ये आता 2000 रुपये जमा केले जातील. जर हे कार्ड नसेल किंवा EKYC केलेले नसेल तर तुम्हाला आता पैसे मिळणार नाहीत. म्हणून तुम्हाला या पैशासाठी तुम्हाला हे सर्व कामे करून घ्यायची आहेत. तर आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील पैसे मिळणार आहेत. नेमके कोणते जिल्हे आहेत आपल्याला सविस्तर पाहायचं आहे. तर आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार पहिल्या टप्प्यातील 2000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार का? तुमच्या जिल्ह्याची यादीत नाव आहे का? चला पाहूया सविस्तर. तर आता इथे पाहायला गेलं तर आपल्याकडे पहिला जिल्हा आहे. पहिला जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. दुसरा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील आता पैसे जमा होणार आहेत. त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तिसरा जिल्हा आहे महत्वाचा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील शेतकरी अनेक शेतकरी पात्र आहेत, त्यांच्या देखील खात्यात आता 2000 रुपये जमा होणार आहेत. चौथा जिल्हा आहे आपण इथे पाहू शकता धाराशिव. धाराशिव मधल्या अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर आता नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत व PM किसानचे देखील 2000 मिळून 4000 रुपये जमा झालेले आहेत. त्यानंतर आपण पाचवा जिल्हा पाहायला गेलं तर पाचवा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहेत. तसेच पाहायला गेलं तर सहावा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यातील पैसे जमा केले जाणार आहेत. त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तसेच सातव्या जिल्ह्याचं नाव आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातून तुम्ही असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण की नमो आणि PM चे 4000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. PM चे 2000 रुपये जमा झाले आहेत आणि आता लवकरच नमोचे देखील 2000 जमा होणार आहेत. कधी जमा होणार आहेत पाहूयात. त्यानंतर पाहायला गेलं तर आठवा आणि महत्वाचा जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर येथील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत आणि त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुमच्या खात्यात 2000 रुपये जमा केले जाणार आहेत. तुमच्या खात्यात हे पैसे जमा केले जातील. त्यानंतर आहे नववा जिल्हा म्हणजे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा केले जाणार आहेत. त्यानंतर आपण पुढे पाहायला गेलं तर दहावा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. यवतमाळ झाल्यानंतर 11वा जिल्हा आहे. 11वा जिल्हा पाहायला गेलं तर 11वा आणि महत्वाचा जिल्हा म्हणजे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता दोन्ही योजनाचे पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर आहे 12वा अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये अनेक शेतकरी कापूस पिकाचं उत्पन्न घेतात, म्हणून यांच्या देखील खात्यामध्ये 2000 रुपये जमा केले जाणार आहेत. त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतर पुढे पाहायला गेलं तर 13वा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. त्यानंतर 14वा जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर आता लास्ट जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर. 15वा जिल्हा. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा केले जातील. या शेतकऱ्यांसाठी पहिल्या टप्प्यातील पैसे जमा केले जाणार आहेत. तर राज्य सरकारकडून महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. नेमके तुम्हाला पैसे मिळणार का नाही पाहूयात सविस्तर.
तर तुम्हाला महत्त्वाच्या सूचना आहेत की तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक असायला हवं. आधार कार्डशी जर तुमचं बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, कारण की ही योजना आता ऑनलाईन करण्यात आलेली आहे. ऑनलाईन केल्यामुळे तुम्हाला आता डीबीटी मार्फत पैसे जमा होणार आहेत. त्याकरिता तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्याला लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. जर मोबाईल नंबर बँक खात्याला लिंक नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. म्हणून तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्याला व बँक खाते आधार कार्डला लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही तुमच्या आधार कार्ड बँक खात्याची लिंक नसेल तर लिंक करून घ्या किंवा केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून घ्या. किसान कार्ड नसेल तर किसान कार्ड काढलेले असायला हवे. आता लवकरच आता नमो शेतकरी योजनेच्या निधी मंजुरीचा GR समोर येणार आहे. निधी मंजुरीचा GR येतात या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. एकदा GR आला की लगेच मी तुम्हाला व्हिडिओ बनवून कळवेल. तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. GR आला की तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. धन्यवाद.